तर आज बुधवार 20 ऑगस्ट सकाळी सरकारच्या माध्यमातून मोठी खुशखबर देण्यात आलेली आहे. नमो शेतकरी योजनेचा सातवा अधिक आठवा हप्ता एकूण नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून 4000 रुपये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणजे की राज्य शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हस्तांतरित करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. पोळा होण्याच्या अगोदरच सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेचे दोन्ही हप्ते एकत्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज अखेर जमा करण्याचा निर्णय शासनामार्फत घेण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांसाठी आज एक मोठी खुशखबर म्हणजे की आज सर्वात मोठी आनंदाची बातमी सरकारच्या माध्यमातून आलेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज कसल्याही परिस्थितीमध्ये आज सकाळपासूनच काही शेतकऱ्यांच्या मोबाईलमध्ये मॅसेज येण्यामध्ये पण सुरुवात सुरू झाली आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो, लक्षामध्ये घ्या, आता तुमच्या खात्यामध्ये रक्कम जमा व्हायला लागलेली आहे. राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आजची ठरत आहे. आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जमा केला जाणार आहे. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय आज जाहीर झाला आहे. अखेर आता शेतकऱ्यांची खूप दिवसांची प्रतीक्षा संपली आहे. आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी करण्याची, चिंता करण्याची गरज नाही. मोदी बघा शेतकरी बांधवांनो, मोदींचे पैसे खात्यावरती जमा झाल्यानंतर सरकार आता लक्षामध्ये घ्या, नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता बघा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मिळणार आहे. बघा, पंतप्रधान किसान महासन्मान निधी योजनेअंतर्गत 2000 रुपये मिळाल्यानंतर सर्व शेतकऱ्यांचे लक्ष नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याकडे लागले होते. परंतु आता सरकारच्या माध्यमातून खुशखबरच आलेली आहे. बघा, हप्ता आज येणार की उद्या येणार असा प्रश्न शेतकऱ्याच्या मनामध्ये वारंवार येत होता. आता लक्षामध्ये घ्या, आज बुधवार 20 ऑगस्ट शेतकऱ्यांसाठी अत्यंत मोठी बातमी. शेतकऱ्याला नमो शेतकरी योजनेच्या बघा सातव्या हप्त्याची प्रतीक्षा होती, मात्र आता सरकारच्या माध्यमातून ही प्रतीक्षा आता संपली असून थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचे सातवा व आठवा दोन्ही मिळून टोटल 4000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याचा निर्णय शासनाच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. लक्षपूर्वक बघा शेतकरी बांधवांनो, सरकारच्या माध्यमातून हप्ता वाटप करण्यासाठी आता मंजुरी दिली असून थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम आता हस्तांतरित करण्याचा निर्णय, महत्त्वाचा निर्णय शासनामार्फत आज जाहीर झाला आहे. PM किसान योजनेचे आता लक्षामध्ये घ्या, 20व्या हप्त्याचे 2000 रुपये जमा झाल्यानंतर नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता मिळण्यास खूप उशीर झाला आणि याच कारणामुळे शेतकरी वर्ग हा सरकारवरती नाराज होता. आता बघा, त्यामुळे मात्र आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी करण्याची, चिंता करण्याची गरज नाही, कारण की आता नमो शेतकरी योजनेचा सातवा व आठवा असे दोन्ही मिळून टोटल 4000 रुपये एकत्र शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होणार आहे. या संदर्भात अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत. तर शेतकरी बांधवांनो, लक्षपूर्वक बघत चला. आता हे पैसे सर्व जिल्ह्यांमध्ये येणार नाही, काही महत्त्वाच्या जिल्ह्यामध्ये हे पैसे येणार आहे, हे देखील लक्षामध्ये घ्या. सोबतच तुम्हाला एक महत्त्वाचं काम करावं लागणार, तरच तुमच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार. सरकारच्या लक्षामध्ये आले जेव्हा अर्जाची छाननी झाली. आता लक्षामध्ये घ्या, जेव्हा अर्जाची छाननी झाली, अर्जाच्या छाननीमध्ये असे लक्षामध्ये आले की काही शेतकरी बांधव या जगामध्ये नाहीत, म्हणजे काही शेतकऱ्यांचे निधन झालं असून त्यांचे मुले किंवा इतर नातेवाईक त्यांची रक्कम हप्ते उचलीत आहे. त्यामुळे सरकारने असे ठरवले आहे, शेतकऱ्याला तात्काळ एक महत्त्वाचा अर्ज द्यावा लागेल, तरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार. टोटल 5 दिवस हे वितरण सुरू राहणार आहे. बघा, त्या 5 दिवसाच्या आतमध्ये सर्व शेतकऱ्यांनी आपापले अर्ज करून घ्या, नाहीतर तुमच्या खात्यामध्ये रक्कम मिळणार नाही. ही महत्त्वाची माहिती लक्षामध्ये घ्या. तर आता राज्यातील साधारण 93 लाख शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आणि आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. खूप दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा केली जाणार आहे. मोदींचे पैसे खात्यावरती जमा झाल्यानंतर राज्य सरकारचे नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे पैसे कधी मिळणार अशी चर्चा शेतकऱ्यांमध्ये बऱ्याच दिवसापासून सुरू होती, परंतु त्या चर्चेला आता पूर्ण विराम लागलेला आहे. बघा, आज नमो शेतकरी योजनेचा हप्ता येणार अशी चर्चा बऱ्याच दिवसापासून सुरू होती, उद्या येणार, परंतु आता लक्षामध्ये घ्या, आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा होणार आहे. बघा, आता शेतकरी बांधवांनो लक्षपूर्वक बघा, पैशाची गरज होती, त्यामुळे नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता कधी मिळणार असा विचार वारंवार शेतकरी बंधू करत होते. आता लक्षामध्ये घ्या, त्यातच आता सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाची बातमी आणि दिलासा देणारी बातमी समोर आलेली आहे. म्हणजे की बघा, आता राज्यातील शेतकऱ्याला कसलीच काळजी किंवा कसलीच चिंता करण्याची गरज नाही. बघा, समोर आलेल्या माहितीनुसार राज्यातील साधारण 93 लाखाहून अधिक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा सातवा आणि आठवा हप्ता असे दोन्ही मिळून 4000 रुपये एकत्र मिळणार असल्याची अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. आता नेमकं नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता कधी मिळणार, किती तारखेला मिळणार व किती वाजता मिळणार असा प्रश्न सर्व शेतकऱ्यांच्या मनामध्ये होता. आता त्याच प्रश्नाचे उत्तर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून असे स्पष्टपणे मिळणार आहे. आता लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. तर आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी आज समोर आली आहे. फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. महाराष्ट्र सरकारने सन 2023 व 2024 पासून नमो शेतकरी योजना ही सुरू केली होती. बघा, नमो शेतकरी योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपये मिळत होते.
अशी आर्थिक मदत सरकारच्या माध्यमातून जमा केली जाते. तर शेतकरी बांधवांनो, बघा, ही रक्कम 3 समान हप्त्यांमध्ये म्हणजेच की प्रत्येक वेळी 2000 रुपये सरकारच्या माध्यमातून देण्यात येत होते. याप्रमाणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये रक्कम हस्तांतरित करण्यात येत होती. या पैशांचा उपयोग शेतकरी आपल्या गरजा भागवण्यासाठी करत होते. आता लक्षपूर्वक पाहत चला शेतकरी बांधवांनो, म्हणजे की आता शेतकरी बांधवांनो बघा, तुम्ही बऱ्याच दिवसापासून नमोच्या हप्त्याची वाट पाहत होता, परंतु तुम्हाला तात्काळ एक महत्त्वाचं काम आता करावं लागणार, तरच तुमच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार असल्याची माहिती सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे. नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपये आणि PM किसान योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याला 6000 रुपये अशा प्रकारे दरवर्षी शेतकऱ्यांच्या खात्यावरती 12,000 रुपयांची रक्कम ही जमा केली जात असते. त्याचप्रमाणे PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्यासोबतच नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता मिळणार होता अशी माहिती समोर आली होती. मात्र अद्याप शेतकऱ्यांच्या खात्यावर नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा झाला नव्हता. आता बघा शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती फक्त PM किसान योजनेचा 20वा हप्ता जमा झाला असून बरेच दिवस उलटून गेले असले तरी अद्याप शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता जमा न झाल्यामुळे शेतकरी वर्ग अत्यंत सरकारवरती तीव्र नाराज पाहायला मिळत होता. मात्र आता शेतकऱ्याला कसलीच काळजी व कसली चिंता करण्याची गरज नाही, कारण की नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता सरकारच्या माध्यमातून वितरित केला जात आहे. त्यासोबत 8वा पण हप्ता सरकारच्या माध्यमातून वितरित केला जात आहे, कारण की ऐन टायमाला सरकारकडे पैशाची कमतरता असते. त्यामुळे आता सरकारच्या माध्यमातून टोटल 2 हप्ते सोबतच मिळणार असल्याची माहिती समोर आली आहे. थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हे रक्कम जमा केला जाणार आहे. बघा, हप्ता मिळण्याच्या ठिकाणी उशीर झाला होता, यामुळे आता शेतकरी वर्ग हा चिंतेमध्ये पाहायला मिळत होता. नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न सर्व शेतकरी बांधवांचा होता. तर चिंता करण्याची गरज नाही शेतकरी बांधवांनो, लक्षपूर्वक फक्त व्हिडिओ पाहत चला. PM किसान योजनेचा 20व्या हप्त्याचे 2000 रुपये आणि नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याचे 2000 रुपये अशा पद्धतीने एकत्र 4000 रुपये मिळणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. परंतु आता लक्षामध्ये घ्या, तुम्हाला टोटल 2 हप्ते सरकारच्या माध्यमातून एकत्र मिळणार आहे. मात्र आता या ठिकाणी शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा 7वा व लक्षपूर्वक पाचला 8वा हप्ता आता मिळणार आहे. आता शेतकरी बांधवांनो, त्याचबरोबर आता शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाची सूचना पाहायला मिळत आहे, ती आपण आता या ठिकाणी आपण पाहून घेऊया. त्यानंतर नेमका नमो शेतकरी योजनेचा हप्ता तुमच्या खात्यावरती किती वाजेपर्यंत जमा होणार आहे हे देखील सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता राहिलेलं 1 ते 2 मिनिटं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी म्हणजे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा होणार. त्यापूर्वी आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना आली आहे. आता शेतकरी बांधवांनो बघा, यामध्ये आता शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याच्या लाभासाठी काही छोटेसे कामे आव्हाने पूर्ण करावे लागणार आहे. म्हणजेच की नमो शेतकरी योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी काही महत्त्वाच्या गोष्टींची पूर्तता करावी लागणार आहे. अत्यंत आवश्यक काम आहे. या ठिकाणी महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला पूर्ण कराव्याच लागणार आहे, तरच तुमच्या खात्यामध्ये टोटल 4000 रुपये जमा होणार आहे. हे 4000 रुपयांची रक्कम तुम्हाला आता सोबतच मिळणार आहे. शेतकरी बांधवांनो, आता लक्षपूर्वक पाहत चला. अर्जाच्या नावावर शेत जमीन असणे. आता शेतकरी बांधवांनो, लक्षपूर्वक पाहत चला, म्हणजे की अर्जदाराच्या नावावर शेत जमीन असणे अत्यंत गरजेचे आहे. जर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळायचा असेल तर तुमच्या नावावरती या ठिकाणी शेत जमीन असणे अनिवार्य आहे. त्यानंतर आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्याला दोन महत्त्वाचे काम करायची या ठिकाणी सांगितले आहे. यामधले पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे ज्या शेतकऱ्यांचे बँक खाते आधार कार्डशी लिंक नसेल अशा शेतकऱ्यांनी त्वरित त्यांचे आधार कार्डला त्यांचे बँक पासबुक लिंक करून ठेवायचे आहे. आता लक्षपूर्वक बघा, अशा प्रकारे महत्त्वाचे कामं बघा करण्याचे सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्याला आवाहन करण्यात आले आहे. कारण की नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती जमा केला जाणार असल्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी त्यांचे आधार कार्ड बँक खात्याला लिंक केले नाही अशा शेतकऱ्याला या योजनेचा लाभ कसल्याही प्रकारे मिळणार नाही, अशी महत्त्वाची माहिती सरकारच्या माध्यमातून मिळालेली आहे. तर बघा, त्यानंतर दुसरं महत्त्वाचं काम देखील या ठिकाणी शेतकरी बांधवांना करावं लागणार आहे. ते म्हणजे की ज्या शेतकऱ्यांनी अद्याप KYC केली नाही अशा शेतकरी बांधवांनी त्वरित KYC करून घ्याव्या. अशा प्रकारचे देखील शेतकऱ्याला महत्त्वाचं काम करावं लागणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी KYC प्रक्रिया पूर्ण केली नाही अशा शेतकऱ्यांना हप्त्यापासून वंचित देखील आता राहावं लागणार आहे, असे नियम सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे. त्यामुळे नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याच्या लाभासाठी शेतकऱ्यांनी KYC करणे अत्यंत गरजेचे आहे. जर तुम्ही KYC केली असेल तर तुम्हाला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज पडणार नाही. बघा, PM किसान योजनेचा 20वा हप्ता ज्या बँकेमध्ये जमा झाला आहे त्या बँकेमध्ये नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जमा केला जाणार आहे. 20व्या हप्त्याचे 2000 रुपये बघा सरकारच्या माध्यमातून तुम्हाला जमा झाले आहे. आता लक्षपूर्वक पाहा, त्याच पद्धतीने तुमच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा सातवा व आठवा हप्ता दोन्ही मिळून 4000 रुपये एकत्रपणे येणार आहे. म्हणजेच की थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती DBTच्या माध्यमातून हप्त्याची रक्कम जमा केली जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. बघा शेतकरी बांधवांनो, तुम्हाला कसल्याही प्रकारची काळजी करण्याची गरज नाही. मात्र ज्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नाही अशा शेतकऱ्याला सर्वात महत्त्वाचं ते काम करून घ्यायचं आहे, तरच तुमच्या खात्यामध्ये रक्कम हस्तांतरित करण्यात येणार आहे.
त्यानंतर आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळणार ते आपण या ठिकाणी सविस्तर पाहून घेऊया. फक्त आता राहिलेल्या एका मिनिटामध्ये व्हिडिओ संपूर्ण पाहत चला, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लक्षपूर्वक बघा. चला तर महाराष्ट्र राज्यातील शेतकरी समुदायासाठी एक उत्साहजनक बातमी समोर आली आहे. राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी म्हणजे की नमो शेतकरी योजनेचा हप्ता आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. अशा प्रकारची अत्यंत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी समोर आली आहे. पुन्हा एकदा सोप्या भाषेत जर सांगायचे आहे, नमो शेतकरी योजनेचा सातवा व आठवा हप्ता दोन्ही मिळून 4000 रुपये एकत्र येणार आहे. ही रक्कम आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून निधी मागून घेऊन हा निधी तुमच्या खात्यामध्ये हस्तांतरित करण्यात येणार आहे. मात्र काही कारणास्तव आज हप्ता जमा झाला नाही तर मग या ठिकाणी बघा, आता ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आहे. मात्र सध्या तरी न्यूज मीडियाच्या माध्यमातून समोर आलेल्या माहितीनुसार बघा, आज हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा केली जाणार असल्याची महत्त्वाची दाट शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. बघा शेतकरी बांधवांनो, आज तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता कसल्याही परिस्थितीमध्ये जमा होण्याची शक्यता सूत्राने वर्तवण्यात आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, कसल्याही प्रकारे काळजी करू नका. आज कसल्याही प्रकारे तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे 4000 रुपये एकत्रपणे मिळणार आहे, अशी महत्त्वाची माहिती राज्य सरकारच्या माध्यमातून मिळालेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही होती आजची सर्वात महत्त्वाची बातमी. धन्यवाद.